सोबत आहेत काँग्रेसचे युवा नेते प्राचार्य डॉक्टर निलेश उपाख्य बाळासाहेब गावंडे आपल्या सोबत आहेत. साहेब, आज दिवाळी आहे, जनतेला काय सांगणार आजच्या दिनी?
नमस्कार. प्रथमतः सर्व चिखली वासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी ही सुखसमृद्धीची, भरभराटीची व शांततेची व आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या चिखली शहरात जे एक शांततेचं शहर म्हणून ओळखले जाते, अशी शांतता कायम या दिवाळीच्या निमित्तानं, शुभेच्छेच्या निमित्तानं देतो. आणि भविष्यात या चिखलीची एकात्मता, ज्या कोई सलोख्याचं वातावरण या चिखली शहरात राहो अशी संत गजानन चरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.